जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखुमाबाई.
प्राध्यापक डॉक्टर मंगेश कराड हे एक दूरदर्शी आणि दूरदृष्टी असलेले नेते म्हणून सर्वत्र ओळखले जातात, ज्यांनी Maharashtra तील उच्च शिक्षणाच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान दिलं. M I T A D T विद्यापीठातील अभ्यासक्रम आणि कार्यक्रमाच्या वैविध्यतेमध्ये त्यांचा मोलाचा वाटा आहे. सागरी अभियांत्रिकी, जैव अभियांत्रिकी आणि अन्न तंत्रज्ञान इत्यादी क्षेत्रात विशेष कार्यक्रम सुरू करण्याचं श्रेय त्यांना दिलं जातं. M I T A D T विद्यापीठातील बहुविद्याशाखीय दृष्टिकोन आणि सूक्ष्म विशेषज्ञता ही त्यांच्या वेगळ्या विचारसरणीचे प्रदर्शन आहे. प्रकल्प व्यवस्थापनात आणि Maharashtra आणि देशातील इतर राज्यांमध्ये वैद्यकीय महाविद्यालयांचा मजबूत पाया रचण्यात त्यांनी अभूतपूर्व कौशल्य प्राप्त केलं आहे. उच्च शिक्षण क्षेत्रासाठी धोरणं ठरवण्याच्या क्षेत्रातही त्यांनी उल्लेखनीय योगदान दिलं. आज प्राध्यापक डॉक्टर मंगेश कराड यांचा वाढदिवस पंढरपुरात काँग्रेसचे ज्येष्ठ कार्यकर्ते दत्तात्रय बडवे यांच्या वतीनं संत नामदेव पायरी येथे श्री विठ्ठलास महाआरती करून तसेच श्री विठ्ठल दर्शनासाठी आलेल्या भाविकांना लोणी साखर वाटप करून साजरा करण्यात आला. यावेळी दत्तात्रय बडवे, श्रीकांत बडवे, विष्णू सुरवसे यांच्यासह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पुणे येथील लोणी काळभोर एम I T A D टीचे मॅनेजिंग डायरेक्टर व कार्याध्यक्ष मंगेश बापूजी कराड सर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभावे म्हणून पांडुरंग चरणी प्रार्थना व महाआरती व लोणी वाटप आज कार्यक्रम झालेला आहे.